नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पाच क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक चार हजार चारशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.